तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण खालीलपैकी कोणत्या वर्षी केलेलं आहे? भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण खालीलपैकी कोणत्या वर्षी केलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1991 या वर्षी भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था सन 1916मध्ये खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था सन 1916मध्ये खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था सन 1916मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी ही संस्था स्थापन केलेली संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. जर अभ्यासाबरोबर तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता डिग्री पाहिजे असेल तर DY Patil विद्यापीठाने तुमच्यासाठी हा चान्स निर्माण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणतेही कॉलेज न करता 100% ऑनलाईन डिग्री या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, DY Patil हे विद्यापीठ भारतामधलं एक टॉप मोस्टचं विद्यापीठ आहे. या विद्यापीठाला नॅककडून A++चा दर्जा हा मिळालेला आहे आणि हे विद्यापीठ NIRFकडून टॉप रँकड विद्यापीठ आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी MBA असेल, EMBA असेल किंवा BBA असेल यासारख्या महत्त्वपूर्ण पदे तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता ऑनलाईन पद्धतीने 100% मिळणार आहेत. तर सध्या विद्यार्थी मित्रांनो, या विद्यापीठामध्ये ॲडमिशन्स ओपन झालेले आहेत. जर कोणाला खरंच ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म फिल करायचा आहे. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करून तो फॉर्म तुम्ही तो फिलअप करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी बघा एक वेबसाईट आहे www.dypatildu.com. या ठिकाणी तुम्ही या लिंकला क्लिक करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुम्ही प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, संसदेचे कनिष्ठ सभागृह पुढीलपैकी कशाला म्हणतात? संसदेचं कनिष्ठ सभागृह कशाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, संसदेचं कनिष्ठ सभागृह हे लोकसभेला म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, ग्रँड मास्टर हा किताब खालीलपैकी कोणत्या एका खेळासाठी दिला जातो? ग्रँड मास्टर हा किताब खालीलपैकी कोणत्या एका खेळासाठी दिला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, ग्रँड मास्टर हा किताब बुद्धिबळ या खेळासाठी तो दिला जातो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, ताजमहल हा खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? ताजमहल खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, ताजमहल हा यमुना या नदीच्या काठावर आहे.
प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, मूत्रपिंडाच्या विकारावर खालीलपैकी कोणती एक उपचार पद्धती वापरली जाते? मूत्रपिंडाच्या विकारावर खालीलपैकी कोणत्या प्रकारची उपचार पद्धती ही प्रामुख्याने वापरली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, मूत्रपिंडाच्या विकारावर डायलिसिस ही उपचार पद्धती प्रामुख्याने वापरली जाते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहेत? भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत स्पष्ट करण्यात आलेले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कलम 12 ते 35 मध्ये मूलभूत हक्क यांचे कलम हे दिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, न्यूटनचे गतिविषयक एकूण 3 नियम आहेत. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, सुकन्या समृद्धी खाते वयाच्या किती वर्षासाठी मुलींसाठी उघडता येते? सुकन्या समृद्धी खाते मुलींच्या खालीलपैकी किती वर्षापर्यंत उघडता येते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, सुकन्या समृद्धी खाते हे मुलींच्या 10 वर्षापर्यंत उघडता येते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, ओझर नाशिक या ठिकाणी मिग विमान निर्मिती यांचा तो कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, कॅथोड किरण हे किरण कोणत्या प्रकारचे कण असतात? कॅथोडचे किरण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे कण असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कॅथोडचे किरण हे ऋण विद्युत प्रभारी. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12 पाहूयात, राज्य पुनर्रचना आयोग सन 1953 यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? राज्य पुनर्रचना आयोग सन 1953 यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, राज्य पुनर्रचना आयोग यांचे पहिले अध्यक्ष फाजल अली या आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 13 पाहूयात, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं एक कलम आहे? तर राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कलम 61 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14 पाहूयात, जागतिक अपंग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक अपंग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 3 डिसेंबर या दिवशी जागतिक अपंग दिवस असतो.
प्रश्न क्रमांक 15 पाहूयात. मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या एका देशामधून जाते? मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या एका देशामधून जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, मूळ रेखावृत्त हे इंग्लंड या देशामधून जाते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. अपर्णा पोपट खालीलपैकी कोणत्या एका खेळाशी संबंधित आहेत? अपर्णा पोपट या खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळाशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, अपर्णा पोपट या खेळाडू बॅडमिंटन या खेळाशी त्या संबंधित खेळाडू आहेत. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात. वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी कोणत्या एका ठिकाणी संशोधन केंद्र आहे? वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या फळाचं संशोधन केंद्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी काजू या फळाचं संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. काळा घोडा हा उत्सव खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये साजरा करण्यात येतो? काळा घोडा हा एक उत्सव आहे, खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये तो साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, काळा घोडा हा उत्सव मुंबई या शहरामध्ये तो साजरा करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे, कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकेल फुगो यांनी तो लिहिलेला एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार मिळाला नाही? खालीलपैकी कोणाला एकाला नोबेल पुरस्कार हा मिळाला नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. महात्मा गांधी यांना नोबेल पुरस्कार हा मिळाला नाही. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं पद आहे? लोक आयुक्त हे पद महाराष्ट्रामध्ये कोणत्या वर्षी निर्माण झालेलं पद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, लोक आयुक्त हे पद सन 1972 मध्ये ते निर्माण झालेलं पद आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. सौदी अरेबिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? सौदी अरेबिया या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील. रियाद सौदी अरेबिया या देशाची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. जाया या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. जाया या ठिकाणी एक शब्द आहे, तर जाया या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, जाया म्हणजे पत्नी या ठिकाणी आपलं योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना पुढीलपैकी काय म्हणतात? एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांना सहोदर असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 25 काय आहे? आपण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? आपण या ठिकाणी शब्द आहे, कोणत्या प्रकारचा तो शब्द आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा शब्द सर्वनाम या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. तीनही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश म्हणजेच खालीलपैकी काय असतो? तीनही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश म्हणजेच पुढीलपैकी काय असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांना द्वीपकल्प, ऑप्शन क्रमांक 1 त्यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. इंग्लंड या देशाचं चलन पुढीलपैकी कोणतं आहे? इंग्लंड या देशाचं चलन पुढीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इंग्लंडचं चलन पाऊंड स्टर्लिंग हे इंग्लंडचं चलन आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. रस्ता या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. रस्ता या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रस्ताचं अनेक वचन रस्ते या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पद, गोतावळा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? गोतावळा ही एक कादंबरी आहे, ही खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? गोतावळा. तर विद्यार्थी मित्रांनो, गोतावळा ही कादंबरी आनंद यादव यांची ती एक प्रमुख कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक 30 पद, सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच पुढीलपैकी काय असतो? सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच पुढीलपैकी काय असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खाण्याचा सोडा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न, IPLची इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPLची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPLची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, IPLची सुरुवात ही सन 2008 पासून IPLची सुरुवात ही झालेली आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्यासमोर अजून काही प्रश्न आहेत ते आपण प्रश्न पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा प्रश्न काय आहे? बावळी मुद्रा देवळी निद्रा या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बावळी मुद्रा देवळी निद्रा या म्हणीचा आपल्याला योग्य उत्तर सांगायचं, योग्य अर्थ सांगायचा आहे.
तर या म्हणीचा योग्य अर्थ होईल दिसण्यात बावळट परंतु अत्यंत हुशार मनुष्य या म्हणीचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पुण्याहून या ठिकाणी शब्द आहे. तर या पुण्याहून या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची. पुण्याहून, ऊनहून, तर ऊनहून कोणता असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील पंचमी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे? खालील शब्दापैकी आपल्याला सर्वनाम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पुढील आपल्यासमोर 4 शब्द आहेत, यापैकी कोणता एक शब्द आहे सर्वनाम शब्द तो नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक कोणता असेल? 4 या ठिकाणी माझा या ठिकाणी सर्वनाम नसलेला शब्द होईल. बघा प्रश्न क्रमांक 4 काय आहे? राम आंबा खातो हे पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? राम आंबा खातो कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? तर हे वाक्य कर्तरी प्रयोगाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक 5वा काय आहे? तो घरी असता तर मी त्यांच्याकडे थांबेल या ठिकाणी वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तो घरी असला तर मी त्यांच्याकडे थांबेल या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर हे वाक्य संकेत अर्थी या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक 6वा काय आहे? लघु या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. लघु या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. लघु, लघु म्हणजे काय असतो? लहान असतो. लहानच्या विरुद्धार्थी कोणता यायला पाहिजे? लहानच्या विरुद्धार्थी मोठ्या या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 7वा काय आहे? मला आयुष्याची फिकीर नाही हे एक वाक्य आहे. या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. मला आयुष्याची फिकीर नाही, तर मला आयुष्याची फिकीर नाही हे वाक्य भविष्य काळाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक 8वा काय आहे? खालील वाक्यामध्ये आपल्याला अधोरेखित क्रियाविशेषण यांचा प्रकार ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, घोडा हा प्राणी जलद पळतो, तर या ठिकाणी अधोरेखित शब्द कोणता आहे? तर जलद या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे. क्रियाविशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर रीतिवाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 9वा काय आहे? डोळे या शब्दाचं आपल्याला वचन बदलायचं आहे. डोळे या शब्दाचं आपल्याला वचन बदलायचं आहे. तर डोळेचं वचन काय होईल? ऑप्शन क्रमांक 3 डोळा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा बघा, उदरनिर्वाह या ठिकाणी शब्द आहे. समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे उदरनिर्वाह. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील चारितार्थ या ठिकाणी उदरनिर्वाह या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, खालील शब्दापैकी आपल्याला कोणता एक शब्द तत्सम शब्द आहे ते आपल्याला ओळखायचा आहे.
आपल्यासमोर चार शब्द आहेत, तत्सम शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील भूगोल या ठिकाणी तत्सम शब्द आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, चांगुलपणा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? चांगुलपणा कोणत्या प्रकारचं नाम आहे? चांगुलपणा, तर चांगुलपणा हे भाववाचक नाम या प्रकारचं ते नाम आहे. बघा प्रश्न क्रमांक 13वा काय, मराठी भाषेचं लेखन कोणत्या एका लिपीमध्ये केले जाते? मराठी भाषेचं लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? तर मराठी भाषेचं लेखन हे देवनागरी लिपीमध्ये ते केले जाते. प्रश्न क्रमांक 14 बघा, कुसुमाग्रज यांचं मूळ नाव पुढीलपैकी कोणतं आहे? कुसुमाग्रज यांचं मूळ नाव पुढीलपैकी कोणतं आहे? कुसुमाग्रज, तर विवा शिरवाडकर त्यांचं मूळ नाव आहे. प्रश्न क्रमांक 15 पाहूया. तर प्रश्न क्रमांक 15 पाहूयात, कमळ या शब्दाचा आपल्याला समान अर्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. कमळ या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. नसलेला, तर नसलेला ऑप्शन क्रमांक 3 वायस या ठिकाणी समान अर्थी नसलेला शब्द होईल. वायस म्हणजे काय असतो? वायस म्हणजे कावळा असतो. तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी नसलेला शब्द होईल. बघा प्रश्न क्रमांक 16वा काय आहे? आकाशामध्ये ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? आकाशामध्ये ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो हे वाक्य मिश्र वाक्य या प्रकारचं ते वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक 17वा काय आहे? मराठी भाषेमधला ळ या वर्ण पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? मराठी भाषेमधला ळ हा वर्ण याचं वैशिष्ट्य आपल्याला ओळखायचं आहे. ळ वर्ण, तर ळ हा वर्ण स्वतंत्र वर्ण या प्रकारचा तो वर्ण आहे. प्रश्न क्रमांक 18वा बघा, युद्धाला भिणारा शब्दसमूहाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. युद्धाला भिणारा, तर युद्धाला भिणारा कोण असतो? रणभीरू. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 19 काय, झाकले माणिक हा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. झाकले माणिक, झाकले माणिक म्हणजे काय असतो? ऑप्शन क्रमांक 3 साधा पण सद्गुणी मनुष्य आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20 बघा, चढाई या शब्दाचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा. चढाई करणे, चढाईचा विरुद्धार्थी कोणता यायला पाहिजे? माघार आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक 21 काय आहे? समुद्र या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? समुद्र या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर अर्णव या ठिकाणी समुद्र या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, सहावा हे कोणत्या प्रकारचं संख्या विशेषणाचा प्रकार आहे? सहावा हे कोणत्या प्रकारच्या विशेषणाचा प्रकार आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, सहावा आहे कोणता आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील क्रमवाचक संख्या विशेषण. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 बघा, चरपट पंजरी हा एक अलंकारिक शब्द आहे. चरपट पंजरी याचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. चरपट पंजरी, चरपट पंजरी ऑप्शन क्रमांक 3 राहील वायफळ बडबड. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24 बघा, कायद्याने प्रस्थापित झालेले नियम या ठिकाणी आपल्याला योग्य शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द सांगायचा आहे. कायद्याने प्रस्थापित झालेले तर त्यांना काय म्हणतात? वैधानिक त्यांना म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 25 काय आहे? मीठ भाकरी या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. मीठ भाकरी. तर विद्यार्थी मित्रांनो, मीठ भाकरी या शब्दाचं लिंग कोणता असेल? तर स्त्रीलिंग या ठिकाणी मीठ भाकरी या शब्दाचं लिंग आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना विशेषण असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, कोणत्याही क्षेत्रामध्ये हळूहळू होत जाणारा बदल त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? कोणत्याही क्षेत्रामध्ये हळूहळू होत जाणारा बदल त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना उत्क्रांती असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 28 काय आहे? वर खाली पुढे मागे हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? वर खाली पुढे मागे कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द क्रियाविशेषण या प्रकारचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 29 बघा, पर्याप्त या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द सांगायचा आहे. पर्याप्त, तर पर्याप्तचा समान अर्थ शब्द पुरेसा या ठिकाणी समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, पक्षी या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. पक्षी या ठिकाणी शब्द आहे, तर पक्षी या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. याचं उत्तर कोणतं एक आहे ते सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सर्वांनी जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण महत्त्वाचे चालू घडामोडी असतील, काही महत्त्वाचे PDF असतील, त्यामध्ये आपण टाकत असतो. ते सर्वांनी चॅनलला जॉईन करायचं आहे.